नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News. शेतकरी मित्रांनो, पुढील दोन दिवस विदर्भात कोसळणार मुसळधार पाऊस. महाराष्ट्रात पावसाने दमदार हजेरी लावली होती, पण विदर्भात अनेक ठिकाणी पावसाने पाठ फिरवली होती. पण आता विदर्भातील पुढील दोन दिवस मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. सोमवार आणि मंगळवारी नागपुरात विजेच्या कडकडासह अतिमुसळधार पाऊस पडण्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. सोमवारी सोमवार रोजी विदर्भात जवळपास सर्वच जिल्ह्याच्या ठिकाणी मुसळधार पाऊस आणि काही ठिकाणी अस अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. सोमवारी गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, अमरावती, भंडारा आणि वर्धा या सात जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. तर बुलढाणा, अकोला, वाशिम आणि यवतमाळ या चार जिल्ह्यांना येलो अलर्ट घोषित करण्यात आला आहे. त्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. पाऊस येत असल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे, जे पावसाच्या प्रतीक्षेत होते. हवामान खात्याने दिलेली माहितीनुसार सोमवार गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांना मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर नागपूर, अमरावती, भंडारा आणि वर्धा या जिल्ह्यात काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. याशिवाय यवतमाळ आणि अकोला या जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता असून वाशिम आणि बुलढाणा या जिल्ह्यातही विजेच्या कडकडाटसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे.